नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे तीन दिवसांपासून ग्रामपंचायतींचा कारभार ठप्प. अधिवेशनात मागण्या मंजूर न झाल्यास पुन्हा जानेवारीत करणार आंदोलन. सरपंच उपसरपंचांचे थकीत मानधन द्यावे, वाढीव अनुदानासह थकीत बैठक भत्ता द्यावा यासह प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सरपंचांनी अठरा डिसेंबरपासून राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारले. या आंदोलनात ग्रामपंचायत स्तरावरील ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी देखील उडी घेतल्याने भंडारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींचे कार्यालय सोमवारपासून कुलूप बंद झाले. आज आंदोलनाचा शेवटचा दिवस असून नागपूर येथील अधिवेशनात कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकार मंजूर करणार काय याकडे राज्यातील सरपंच सहित ग्रामसेवक व कर्मचाऱ्यांच्या नजरे लागल्या आहेत. ग्रामपंचायती संदर्भातील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच सरपंच, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक आणि कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अठरा ते वीस डिसेंबर असे तीन दिवस ग्रामपंचायत कार्यालयास कुलूप ठोकून काम बंद आंदोलन पुकारण्यात आले. आंदोलनाला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाले. मात्र आज तिसरा दिवस असून राज्य सरकार नागपूर अधिवेशनात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागले आहे. सभागृहात काही आमदारांनी विषय चर्चेला आणला, मात्र शासनाकडून अद्यापही यावर उत्तर मिळालं नाही. आज अधिवेशनात मागण्या मंजूर न झाल्यास पुन्हा जानेवारी महिन्यात तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur पंचायत समितीपुढे तालुक्यातील बासष्ट ग्रामपंचायतींचे सरपंच, ग्रामसेवक व विविध कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन आंदोलनाला बसले असून Lakhandur तालुक्यात सर्व ग्रामपंचायतचे कारभार बंद पडल्याने नागरिकांची गैरसोय होताना दिसून येत आहे.
आता तुमचं एक महाराष्ट्राचे ग्रा ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने जे तीन दिवसापासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात अजूनही शासन स्तरावर पाहिजे त्या पद्धतीची दखल घेण्यात आलेली नाही. पुढची काय रणनीती असेल आपली?
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना रजिस्टर नंबर पंचेचाळीस अठ्ठावन्न पंचवीस. माननीय आमच्या राज्याचे अध्यक्ष विलासभाऊ कुमारवार, सरचिटणीस दयानंद एरंडे व संलग्न असलेली आमची भारतीय कामगार सेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सरचिटणीस आहेत आपले सचिनभाऊ, आमदार सचिनभाऊ अहिर, तसेच खासदार अध्यक्ष आहेत आपले खासदार अरविंद सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनात आज जर आपल्या मागण्या मंजूर न झाल्यास जानेवारी महिन्यात पहिल्या हप्त्यात तीव्र आंग तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल असं आपल्या राज्य कमिटीच्या सूचनेनुसार सूचना प्राप्त झालेली आहे.
आज फक्त आंदोलन तीन दिवसाचं होतं की आता पुढं पुढं लावणार?
आज तीन आज अधिवेशनाच्या निमित्ताने तीन दिवसाचे आपले आंदोलन होते. सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार पूर्ण ग्रामपंचायत लेवलचे पूर्ण कर्मचारी, तळागाळातील कर्मचारी यांच्या मागण्याच्या अनुषंगाने तीन दिवसीय आपले काम कामबंद आंदोलन ठेवण्यात आले होते.
पुढं
जानेवारी महिन्यात आमचं तीव्र आंदोलन काम कामबंद आंदोलनाचे काय फलित मिळाले नाही तर जानेवारी महिन्यात तीव्र स्वरूपाचे कामबंद आंदोलन घेण्यात येईल.
ग्रामपंचायत संघटनेने सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. विशेषतः काय मागण्या आपल्या ग्रामपंचायत ग्रामसेवकांच्या होत्या आणि आंदोलनाची पुढची दिशा कशी असेल?
सर, गाव पातळीवरती काम करणारे सरपंच, ग्रामसेवक तथा सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक यांच्या अनेक वर्षापासून या न्याय आणि हक्काच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्या सोडवण्यासाठी दिनांक सतरा अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबर ह्या तीन दिवसीय काम बंद तसेच तसेच संपादरम्यान शासनाकडे विविध संघटनांनी आपापल्या परीने मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये विशेषतः ग्रामसेवकांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे दोन्ही पदं रद्द करून त्याऐवजी ग्रामविकास अधिकारी हीच एक पद निर्माण करावा. ज्या शासना बाकीचे विभाग आपल्या शासनाचे आहेत, सवी कृषी विभाग आहे समजा, बाकीचे विभाग आहेत, त्या सगळ्यांची कामे आम्हाला वारंवार पार पाडावे लागतात. त्याच्यामुळे आमचा जो मुख्य उद्देश आहे ग्रामसेवक पदाचा, त्याला कुठंतरी एक अडथळा निर्माण होऊन आम्हाला अतिरिक्त विभागाचे कामे पार पाडावे लागतात. तरी ते सर्व कामे कमी करावीत. जो ताण पडतो कामाचा आमच्यावरती, अतिरिक्त कामाचा, तो भार कमी करावा. विशेषतः जी कंत्राटी ग्रामसेवक भरती होत आहे ती बंद करावी आणि सोबतच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. ह्या आणि अशा अनेक मागण्यांसंदर्भात या ठिकाणी आम्ही संप केलेला आहे. येत्या काळामध्ये शासनाच्या विरुद्ध राज्य संघटना जो काही निर्णय घेईल तो आम्हाला अद्याप आम्ही बांधील राहू आणि वारंवार येणाऱ्या संपात आणि काम बंद आंदोलनात आमची संघटना सक्रिय सहभागी असेल. जोपर्यंत शासनाच्या मागण्या शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही संप असाच सुरू ठेवू. आज आपण पाहतो की राज्यामध्ये सर्व घटकांप्रती शासन जे उदासीन धोरण अवलंबत आहे. आपण पाहतो की राज्यातला एकही घटक सुखी नाही. त्यामध्ये त्यामध्ये शेतकरी असतील, शेतमजूर आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, विद्यार्थी आहेत, अनेक व्यावसायिक लोक आहेत. सर्व लोक आपल्या परीने संप करत आहेत आणि आंदोलनात मोर्चा करत आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्यामधला एकही घटक शासनाच्या धोरणामुळे सुखी नाही किंवा समाधानी नाही आहे. याचा अर्थ शासनाला कुठेतरी सर्वसामान्य लोकांच्या हिताचे निर्णय घेणे अपेक्षित आहे.
आज अधिवेशनावरती जे अनेक लोकांचे मोर्चे निघत आहेत, यावरून हे सिद्ध होतं की शासनाला सर्वां आपली जी राज्याची जनता आहे ती सुखानं समाधानी कशी राहू शकेल याविषयी धोरण चेंज करणे आवश्यक आहे. तरी विनंती आहे शासनाला की त्यांनी शासनाचे जे धोरण बदलवून सर्वसामान्य लोकांना कसं सुखी समाधानी ठेवता येईल याचा विचार करावा. धन्यवाद.
धन्यवाद.